नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प विसावे. साईनाथ महाराज की जय. चलो शिर्डी, जय साईराम, जय साईराम या घोषणांनी माई वर्तमानात येते. भूतकाळातील सीताहरणाचा प्रसंग आठवल्यामुळे नेत्रात आलेले अश्रू वर्तमान कालाच्या जलात मिसळते आणि ज्यांच्या आवाजाने तिला वर्तमान वर्तमानात आणले त्यांच्याकडे पाहते. शंभर एक तरुण कोपरगावातील लहान पुलाखाली उतरलेत. त्यांच्या हातात प्लॅस्टिकच्या मिनरल वॉटरच्या बाटल्या आहेत. जवळपास दर बुधवारचा त्यांचा हा नियमच झालेला आहे. उद्याच्या अक्षय्य तृतीयेमुळे आज हे संख्येने जास्त आहेत एवढेच. बाकी जे काही सातत्याने येणारे आहेत ते रात्री आठ नऊच्या दरम्यान शिर्डीहून कोपरगावला येतात. एखाद्या थिएटरमध्ये जाऊन सिनेमा पाहतात. रात्री बाराला सिनेमा सुटला की गोदातीराची वाट धरतात आणि पुलाखाली उतरून साईनामाचा घोष करीत सोबत आणलेली बाटलीरूपी कावड गोदाजलाने भरतात आणि मग चालत चालत शिर्डीला जाऊन ती कावड साईचरणी अर्पण करतात. प्रभू, मी आजवर अनेक विभूती पाहिल्या. संत सज्जनच काय तर साक्षात तुम्हाला तसेच पोषक शक्ती श्री विष्णूंना मानव रूपात पाहिले. पण खरं सांगू, हा जो साईनाथ आहे ना, त्याच्यासाठी एवढेच म्हणेन की या सम हाच. त्याच्या त्या गूढ आणि खोल नजरेसमोर सागराची खोली माघार घेईल. त्याच्या मनातील प्रत्येक भावना प्रकट होते ती त्याच्या नजरेतूनच. आपल्या मनात या जगतासाठी किती प्रेम असावे असा प्रश्न पडल्यास साईच्या नजरेकडे पाहावे. त्याच्या नेत्रात प्रेमाचा सागर सामावलेला दिसेल. तीच दृष्टी करुणेचा सागरही आहेच. कुणाच्या व्यथेने किती व्यथित व्हावे हे त्याच्या नेत्रात पाहावे. व्यथेचाही सागर. दुःखाने पीडित मानव जेव्हा त्याच्या चरणी जाऊन त्याच्या त्याच दृष्टीकडे एकटक पाहून विचारतो ना की बाबा, आता किती दिवस आणि किती प्रमाणात मी हे दुःख सहन करू, तेव्हा त्याच्या त्याच खोल नेत्रसागरात त्याला दोन दीपस्तंभ दिसतील. एकाचे नाव श्रद्धा तर दुसऱ्याचे नाव सबुरी. प्रभू, मानवाची काय कथा सांगते मी तुम्हाला. मी स्वतःही कधी कधी माझ्या वेदनांवर तेच औषध लावत असते, श्रद्धा आणि सबुरी. प्रभू, लोक खुशाल म्हणतात साईबाबा होते तोपर्यंत फकीराचे जीवन जगले, सुक्या भाकरी खाल्ल्या, फाटके कपडे घातले आणि आता काय समाधीवर धन अर्पण करता. मला हे कळत नाही की माझा साई साई कधी फकीर होता. ज्याच्याकडे प्रत्येक भावना सागरा एवढ्या आहेत तो कसा गरीब असेल? अरे, त्याने त्या देहाला काय खाऊ घातले आणि कोणते कपडे घातले यावर त्याला फकीर म्हणता होय रे? काय बौद्धिक पतन पाहते प्रभू मी. आणखी पंचवीस एक जण कोपर गावातून येत आहेत, पुलाखाली उतरतायत, बाटली रूपी कावड भरतायत आणि साईनाथ महाराज की जय म्हणून जय जयकार करतायत. पुढे गोदामाई की जय असेही म्हणतायत.
हा उपक्रम नक्कीच भक्तिभावनेतूनच जन्मास आला यात शंकाच नाही. पण हे जल आपण बाटलीत भरतो ते गोदापात्रातले आहे एवढाच विचार करता का रे? नेहमीप्रमाणे गोदामाईच्या मनात हा प्रश्न उमटला आणि तिची विचार शृंखला तशीच पुढे चालू राहिली. उजवीकडून बेटातून येणारे सांडपाणी, डावीकडून कोपरगाव शहरातून येणारे सांडपाणी, सुप्रसिद्ध खंडक नाला जो गावाची घाण इमानदारीने माईला आणून देतोय. अगदी जे जे दूषित ते ते माझ्या अंगावर आणून टाकताय, तेही अगदी गोदामाई की जय म्हणून. आणि असे दूषित जल त्या घाणेरड्या प्लॅस्टिकच्या बाटलीत घेऊन ओतता त्या साईचरणांवर. प्रभू, उगमापासून संगमापर्यंत किती प्लास्टिक माझ्या अंगावर येऊन पडते हे सांगायला माझी वाणी आणि मती दोन्हीही हात टेकतील. माझी खरी विटंबना हा मानव कधी आणि कशी करतो माहिती आहे? माझ्या काठावर बसून विविध संकल्प सोडतो. मग त्या दहावे बारावे या दिवशी करावे लागणारे श्राद्ध कर्मातील संकल्प, नारायण नागबळी, त्रि त्रिपिंडी इत्यादी विधींचे संकल्प, गोदातिरी आला म्हणून करावे लागणारे दान धर्माचे संकल्प, अशा विविध संकल्पांना आवश्यक असलेले जल तो माझ्याकडून घेत नाही, तर मिनरल वॉटरची बाटली आणतो आणि त्या जलाने सं संकल्प सोडतो, कारण ते जल त्याला प्राशन करायचे असते ना. मग तो माझे दूषित जल कसे प्राशन करेल? आणि इतके करून हा नाक वर वर करून म्हणतो ना, दक्षिण दिशे गोदा तीरे, तेव्हा माझा आत्मा तळमळतो प्रभू. आणि त्यातून कहर म्हणजे ही संकल्पाला वापरलेली बाटली माझ्या चुरावर फेकून निघून जातो. माझ्या पूजेचे सामान ज्या प्लॅस्टिकच्या पिशवीत आणतो तिला तो कॅरी बॅग म्हणतो, तीही तिथेच टाकतो. आधीच गावागावातून उडत उडत त्या कॅरी बॅग बॅगा माझ्या जलात पोहोचलेल्या असतात, त्यात हा आणखीन भर टाकून जातो. मग मी याचा सर्वनाश कॅरी करते. शिवाय हा गुटखा नावाचा घाणेरडा पदार्थ खातो आणि त्याचेही प्लॅस्टिक कितीतरी मोठ्या प्रमाणात माझ्या अंगावर येऊन पडते. आत्तापर्यंत हजारो जलचर ही गुटख्यांची पुडी घशात अडकल्याने मृत पावलेत. काय आणि किती सांगू या प्लॅस्टिकची गाथा. हा प्लॅस्टिकचा शाप कुणी दिला हो या पृथ्वीला? अरे हे ना भूमीशी एकरूप होत ना जलात विरघळते. भूमीत गाडले तर ते नापीक होणार आणि जाळले तर वायूला विषारी करणार. प्रभू, जे जे सर्जन तुम्ही केले त्याचे विसर्जन करण्याची धमक तुमच्यात आहे. मग या मानवाला विचारा ना की याने निर्माण केलेल्या प्लॅस्टिकचे भवितव्य काय?
का का त्याने मांडला हा विध्वंस? कुठले वैर काढतोय हा सृष्टीबरोबर? हा तर दैत्यगुरु शुक्राचार्यांपेक्षाही भयानक झालाय. या शुक्रा शुक्राचार्याने संजीवनी निर्माण करून कितीतरी राक्षस जिवंत केले, पण जेव्हा शुक्राचार्य गेला तेव्हा त्याच्याबरोबर त्याची विद्याही गेली आणि राक्षस जिवंत होणेही थांबले. पण आजच्या मानवाने निर्माण केलेला प्लॅस्टिक नावाचा राक्षस एकदा निर्माण झाला की झाला, त्याला पुन्हा संजीवनीची गरजच नाही. या मानवाच्या शंभर पिढ्या होतील, पण हा राक्षस मात्र जिथल्या तिथेच. आणि या राक्षसाचा निर्माता म्हणवणारा मानव, त्याला माहीत तरी आहे का तो काय करतोय? प्रभू, मानव आणि मानवेतर प्राणी यांच्यात एक मूलभूत फरक जो तुम्ही